निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
फुल दारू पिलेला माझ्या अंगावर हात ठेवतो माझ्या अंगावर हात ठेवतो
बरं सॉरी ताई मी काही नाही वाईट काही नाही केलं.
अरे मी आता आहे म्हणून हा दुसरी एखादी मुलगी असती तर तू काय केलं असतं काय केलं असतं का सॉरी का सॉरी तू दारू पिऊन आलाच कसा दहा रुपयामध्ये पोरीनं छेडायला मिळतं म्हणून येतो तू अ?
अहो मी काही नाही केलं फक्त मला बरं सॉरी ना ताई ह्याच्या पुढे नाही होणार. बरं सॉरी अहो नाही हो
नाही हो तुला काय वाटलं माझ्या पोराला एक केळी दिली म्हणून मी लगेच तुला हे नाटकं करू देईल हं?
अहो नाही हो ताई
हात काढ दत्त महाराज म्हणतो मी तुला. पूजा करून आलाय ना प्रसाद आहे ना तुझ्या हातात कुठे हात लावला तुम्हाला कुठे हात लावला हा?
बरं सॉरी म्हणलं सॉरी म्हणलं ना सॉरी म्हणलं पाय पडतो
तुला तोंड आहे दारू पिऊन आलेला आहे तू दारू पिऊन आलेला आहे गव्हर्नमेंटची तुझ्या बापाची गाडी आहे हा?
बरं सॉरी बरं सॉरी म्हणलं ना ह्याच्या पुढे नाही होईल.
बरं आला तर आला मी जागीर तुझ्या बापाची तुझी जागीर आहे हात लावतो मला कुठे हात लावला तुम्हाला हा?
अहो ताई
कुठे हात लावला?
अहो मी फक्त स- स-
सरका म्हटला सरका म्हटलं तुम्हाला काय ताई काय
अहो काय ताई ताई सॉरी म्हणलं ना
हा? हे तोंडाने बोलला असता तर मी नीट बा- बाजूला झाले असते ना हात का लावला तू माझ्या अंगाला
बरं सॉरी अहो मी जरा झुंकेमध्ये होतो सॉरी
धुनकी उतरव तुझी उतरव धुनकी आत्ता हा तुझ्या आई बापा हेच वळण हे वळण लावले हे वळण लावले वय काय तुझं हा?
बरं हा ना सॉरी म्हणलं ना ताई बस ना ताई बरं सॉरी ताई दीदी दीदी माझी आई सॉरी बस ह्याच्या पुढे नाही होणार.
हा? तुम्ही काय करताय हा दारू पिऊन आलेला आहे हा?
बरं सॉरी ह्याच्या पुढे
तो कोणाला त्रास देत नाही म्हणा
काय कोणाला त्रास देत नाही? मला झाला आता त्रासाचं काय काय
मी बोललो ना.
बरं सॉरी ह्याच्या पुढे नाही होईल ताई आई शपथ नाही
बोलले तुम्ही तुम्हाला अहो दादा तुम्ही इथे बस एक मिनिट ह्या लहान लहान पोरी आहे. छेडलं असतं तर काय केलं असतं तुम्ही हा?
सोडत नाही.
पण छेडायची वाटच का बघायची हा?
अहो मी ताई मी तुम्हाला
का बघायची घ्या चौकीत गाडी चल चौकीत
घ्या चौक.
ताई ऐका ऐका ना सॉरी म्हणलं ह्याच्या पुढं बघ ऐका ना
चल गप. या लहान लहान पोरी आहे चल गप. याच्या पुढे मी चान्सच काय देऊ तुला अख्ख्या पोरींना मारायला लावेल तुला मी आता चौकीत गाडी घ्या
ऐका ना ताई तुमच्या पाया
घे चौकीत गाडी रे.
गाडी चौकीत घ्या
नाही
गप.
वेर मनामध्ये पाप आणलंय.
मार्गशीर्ष महिन्याचा महिमा अखंड.
सोबत हवं गोकुळ बासुंदी गोकुळ श्रीखंड.
आपल्या घरी धनधान्य ऐश्वर आरोग्य सुखशांती वैभवलक्ष्मी नांदू दे.
मार्गशीर्ष महिन्याच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
गोकुळ बासुंदी गोकुळ श्रीखंड.
गोकुळ बासुंदी गोकुळ श्रीखंड.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.